ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
शिवाजी कॉलेज ते न्यायालय या रस्त्याचं काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं झालेलं असलं तरी आजूबाजूची जी गटारं आहेत, जे पूर्वेच्या बाजूला जे गटार आहे ते गटाराचं काम मात्र ठेकेदाराचं आणि संबंधित जे शाखा अभियंता किंवा कोण त्यांचे अधिकारी असतील त्यांचा सत्कार करण्यासारखंच झालंय. वास्तविक आता पावसाळा सुरू व्हायचंय, या अवकाळी पावसाचं वातावरण असताना गटार आत्ताच तुंबलेलं आहे. या ठिकाणी कुठलीही काळजी घेण्यात आलेली नाही. पाठीमागच्या बाजूला तुम्हाला झाड दिसतंय, ते झाड पडण्याच्या अवस्थेत आहे. दुसरी गोष्ट आहे की हे जे पाईप टाकलेले आहेत ते माझ्या अंदाजाने एक दीड फुटाचे किंवा दोन फुटाचा एवढाच पाईप आहे. या ठिकाणी पाण्याचा फ्लो जो वरच्या वायसी कॉलेजच्या बाजूने येतो तो फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि अशा पद्धतीचं जे गटाराचं काम झालंय ते मात्र खरं तर एखादा मोठं पुरस्कार वगैरे दिला जावा अशा पद्धतीचं ते काम झालेलं आहे. वास्तविक हे पाहायला गेलं तर या ठिकाणी लाईटचा खांब आहे. हे काम खरं तर कले म्हणजे तुम्ही ज्या वेळेला गटाराचं काम करणं अपेक्षित होतं त्यावेळेला या खांबांचं करायचं काय, कशा पद्धतीचं नियोजन असावं किंवा जेसीबी लावल्यानंतर या या ठिकाणी भविष्यात खांबाला धोका होऊ शकतो का. आता आपण या ठिकाणी बघतोय जो दोन फुटाचा किंवा दीड फुटाचा तो पाईप जो पाण्याचा खांब दोन आडवे आले म्हणून टाकलेला आहे, तो खांब आता या ठिकाणी कॉन्क्रीट पूर्ण पंच्याहत्तर टक्के ते तोंड त्याचं बंद आहे, म्हणजे वरून येणारं पाणी हे पुन्हा रस्त्यावर येणार आहे. आणि त्याच्या शेजारी जो मोठा खांब आहे तो कुठल्याही क्षणी रस्त्यावर ढासळून एखादी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि या ठिकाणी मोठा अपघातची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. या जर परिसरात बघितलं तर तुमचं रस म्हणजे जे गटार बांधण्यात आलेलं आहे ती गटाराचं गटार एका बाजूला आणि टाकलेला पाईप त्या गटारापासून साधारण एक पाच ते सहा फूट बाहेर टाकल्यामुळं आणि त्याला नुसता वे काढून दिलाय, त्या सगळी माती आणि सगळं कॉन्क्रीट भरलेलं आहे, त्यामुळं या जे पाईप टाकलेलं आहे त्याचं काहीही कामाचं होणार नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे काम चालू होतं त्यावेळेला हे कंपाऊंड पडलेलं दिसतंय तुम्हाला. हे कंपाऊंड पडलेल्याबरोबर हे जे कॉन्क्रीट पडलेलं आहे हे सुद्धा या ठिकाणी असंच पड पडलेलं आहे. हे ज्या वेळेला कंपाऊंड पडलं त्यावेळेला एका गाडीवर खरं तर पडलेलं आहे. एखादी दुर्घटना झाली, दुर्दैवीनं झाली नाही, दुर्दैवानं ते नशीब आहे. हे गटार पूर्ण भरलेलं आहे, म्हणजे या पावसाळ्यात पूर्णपणे तुम्हाला या रस्त्यावरचं पाणी, गटाराचं पाणी पूर्णपणे रस्त्यावर दिसणार आणि झालेला रस्ता पुन्हा होत्याचा नव्हता होणार. आणि पुन्हा दहावीस लाखाचं दहावीस लाखाचं नसणार आहे, कमीत कमी एक ते दीड कोटीचं काम असणार आहे. हे दीड कोटीचं काम तुम्हाला भविष्यात पुन्हा दिसेल. हे कंपाऊंड बघा, हे कंपाऊंड ढासळलेलं आहे, ते गटार पूर्णपणे बंद झालेलं आहे आणि गटार बंद झालं की हे निश्चितपणानं पुन्हा हे पाणी ढासळणार, रस्त्यावर पाणी येणार, इथं तो हे होणार. हा हे वडाचं झाड, हे वडाचं झाड सुद्धा असं आहे की कुठल्याही क्षणी ते झाड पडू शकतं आणि जर अशा पद्धतीचे धोकादायक झाड असतील ते काढणं किंवा काय किंवा ह्याबाबत निश्चितपणानं नगरपालिकेचं असेल किंवा सार्वजनिक बांधकामचं असेल हे काम त्यांनी हे सगळ्या खरं तर हे घेतलं पाहिजे. हे समोर एक तुम्हाला पाण्याची टाकी दिसते आणि इथंच तुम्हाला जो लाईटचा खांब दिसतोय त्याचा बेस सुद्धा मोकळा झालेला आहे. म्हणजे कुठल्याही क्षणी म्हणजे वारं जरी आलं, म्हणजे पावसाच्या वेळेला जरी वारं तुम्हाला दिसलं तरी वारं सुद्धा हा खांब पाडू शकतं असं. आणि इथं सुद्धा तेच पाईपची परिस्थिती आहे. इथं इलेक्ट्रिकचा खांब आहे म्हणून या ठिकाणी तुम्हाला पाईप टाकलेला दिसतोय, म्हणजे वे काढून दिलेला आहे. पण वे काढल्यानंतर त्या ठिकाणी येणारी वरची माती, येणारे सगळे दगड ह्या पाईपमध्ये बसणार आणि पुन्हा होताचं नव्हतं. आणि त्या पाईपाच्या तिथं खरं तर ही मुरमाड माती आहे आणि मुरमाड कधीही सोडू शकतं, कारण हे जर ह्याचा बेस बघितला म्हणजे ह्या खांबाचा बेस बघितला, ही मोठी लाईन आहे इलेक्ट्रिकची आणि हे संपूर्ण बेस हा मोकळा झालेला आहे. कुठल्याही क्षणी एखाद्या वादळात सुद्धा हे मोकळं होऊ शकतं आणि पडू शकतं आणि पडल्यानंतर एखादी मोठी दुर्घटना होऊ शकते. या ठिकाणी जो पाईप वरून टाकलेला आहे वेसाठी, हा वेचा पाऊस मोकळा झाला तर त्याच्या पुढे मोठ्या प्रमाणावर माती पडलेली आहे आणि हे पडणंही साहजिक आहे, कारण ज्या वेळेला कंपाऊंड पडलं त्यावेळेला त्याच्यातली जी वाळू होती, त्याच्यातले छोटे छोटे दगड होते, भिंतीची पडलेली माती असेल, त्या सगळ्या रस्त्यावर आलेला आहे. आणि हे भविष्यात ह्या पावसाळ्यात प्रशासनाला डोकेदुखी ठरणार आहे. इथं कुठलंही पद्धतीचं बांधकाम न झाल्यानं किंवा या ठिकाणी नियोजनबद्ध कुठलंही का कार्यवाही न झाल्यानं किंवा अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झाल्यानं ठेकेदारांना त्याच्या मर्जीप्रमाणे यापुढे सुद्धा अशाच पद्धतीचा एक इलेक्ट्रिकचा खांब आहे की ज्या ठिकाणी तो पूर्णपणे मोकळा झालेला आहे. म्हणजे फक्त आता जे इलेक्ट्रिकचा खांब थांबलेला आहे, म्हणजे आता तुम्ही बघा की गटाराची ही बिलं निघालेली असणार आहेत, पण गटार आणि त्याची जर रस्त्याची उंची बघितली तर रस्त्याच्या उंचीपेक्षा गटार हे दोन सव्वा दोन फुटानं जवळजवळ दोन फूट तरी कमीत कमी ते गटार खाली असल्यामुळं येणारं पाणी, येणारं माती ही सगळी जाणार आहे त्यामध्ये. आणि त्यामुळं ह्या कामाला जे चांगलं डांबरीकरण झालं, जो चांगला रस्ता झाला आहे तो भविष्यात तुम्हाला पुन्हा खड्डेमुक्त दिसेल. ह्या ज्या इथे अधिकाऱ्यांचे क्वार्टर्स आहेत किंवा जिल्हा सहकारी न्यायालय आहे त्याच्या समोरच बरोबर हा खांब दिसतोय. हा खांब देखील खालून संपूर्ण बेस त्याचा मोक पूर्णपणे फाउंडेशनच मोकळं झालंय. हे सुद्धा कुठल्याही क्षणी ढासळू शकतं आणि एखादी दुर्घटना होईल अशा पद्धतीचं. आता हे समोर जे बांधकाम गटाराचं काम झालंय त्या सुद्धा जिथं वे आहे तिथं पाईप मोठी पाहिजे होती आणि त्या पाईप हे कंपाऊंड हे कंपाऊंड त्यामुळेच पडलंय. म्हणजे ज्या वेळेला हे बांधकाम झालं त्यावेळेला हे कंपाऊंड पडलंय, भविष्यात हे कंपाऊंड पडणार आणि ह्याचं परत टेंडर निघणार. म्हणजे अशा पद्धतीची कामं जर झाली तर जनतेचा पैसा वेस्ट होतो. जनतेचा खरं तर पैशाचं अशा पद्धतीनं जे ठेकेदारांची घरं भरण्याचं काम चाललंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि तुम्ही तो बघा समोर पडलेला जो पाईप आहे तो सुद्धा गाळानं आत्ताच भरलाय. म्हणजे आत्ता कामाच्या सुरुवातीला अशा पद्धतीनं जर कामाचं नियोजन असेल तर निश्चितपणानं त्याचा कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. हा लोकांच्या करातला पैसा आहे, लोकांच्या कष्टाचा पैसा आहे, फक्त वापरासाठी तुम्हाला दिला आहे, त्याचा योग्य विनियोग व्हावा आणि ही जाणीव जाणीव न्यूजला व्हावी, हेच खरं तर आर डी भोसल्यांचं वैशिष्ट्य आहे.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.